नमस्कार भाऊ बहिणींनो, या स्वयंपाक बनवते. बनवा म्हणलं स्वयंपाक. सकाळी केलेला आहे बघा शेवग्या शेंगाचं कालवण, चपात्या. आता म्हणलं जिरा राईस आणि पालकाची भाजी बनवावी. पालकाची भाजी चिरून धुवून नका ती करून घेतली तर बारीक शिजवून घेतली. कुठं वा आ तिकडे या की आहे का यायला भाऊजी? कुठं? घरी नाही होय जेवण?
मटण खायला.
लगीन आहे काय पॅलेस?
काय माहित नाही.
आलिशोर पॅलेसला भावा बहिणी लेकिन काहीतरी कार्यक्रम असंच चाललाय तिकडे जेवायला. सुनसान झाली भावा बहिणी, विचारायचं काम आहे आपलं.
जेवायला गेलाय.
जाऊ दे त्याला जेवू.
तो घरी असताना काय जायची गरज आहे का? रात अंधारचं आम्ही ती गाडी हलवा नाही संध्याकाळच्या.
जाऊ दे. किती वाजले असं जाऊ दे.
चिखल झालाय, त्या गाडीचा टायर मागला खराब झालाय. काय सांगायचं आता आपण आणि बोलायचं. आपण बोलाय गेलं की भाऊ बहिणीनं आपलं चुकतंय, त्यामुळं आपलं जीभ आकाडती घेतली. हाय इथं घरात बी खायलाच आहे की तिथंच जावं म्हणून नेमाय गेलं दिवसा बराबर आलं रातचं घरी.
जाऊ दे, आवड असते.
मला तर मित्रांनो बरंच नाही बघा, आज गांगारलोय चांगलाच.
पावसात भिजल्यावर दुखून आलं. तरी दिवसभर पावसात भिजून काम केलं, भिजत भिजत मग दुखणं येणार. सर्दी पण येईल वाटतं. तर रोजगार पाण्याने आंघोळ आहे. काल केली गरम पाण्याने आंघोळ आणि रोजगार पाणी, गरमगार पाण्याने भावा बहिणी दुखणं येणार. वातावरण कसलं आहे.
डोकं अंग नरड भरपूर दुखतंय आणि काल भिजतच बाजार केलाय पावसात.
पाऊस थांबायचं नाव घे नाही. किती बी पाऊस येतो.
तुमचं काय काय बेत आहे भावा बहिणी, ती बी सांगा बरं का कमेंटमध्ये.
मग काय तर पिटुकलं झोपलं एक उंदराचं. गुस आहे गुस. गुस. वारकी गुस.
लाज लागत बा.
गुस काळे असते पण ही गोरी गुस आहे. आ?
हा.
माझं पाय कवा चोळायचे तू? डोकं. हा? होय.
समर्थ झोपलाय. समर्थ झोपला भावा बहिणी, तर इतका उठला की वरडतोय नुसता, मला सुद्धा झोपच येऊ दे. रात्रीचा बी तसाच करतोय. आणि आता पाऊस असं वातावरण आहे भावा बहिणी, सारखी लघवी करतो, सारखा लघवी करतो, सारखं ओलं करतो, समजा ओलं करतोय. मग त्याला काय केलं आता, डायपरच आणायला लावलंय.
आमच्या तालुक्यात भाऊ बहिणीनो संसरमध्ये भवानीनगर संसरचं तर भाऊ बहीण आपले असतेलीच कोण. तर मित्रांनो संसरमध्ये तर किती मोठा पूर आलाय.
वड्याचा पूर आलाय.
वड्याला पूर, नीरा नदीचं काहीतरी पाण्याचा फुटवा असेल, ते फुटला असेल.
नदी जवळ आहे ना.
हा.
हा.
कॅनेलला पाणी सोडलं होतं ना.
आपल्या आपल्याला
कॅनेलनं भाटघरचं पाणी सोडलेलं आहे कॅनेलला. तर 100% पावसामुळं कॅनेल बिनेल पुरा येऊन फुटला असेल, ते वड्याला पाणी उतारलं असेल.
हा. बाजार तयार सलगच भावा बहिणीनं 5-6, किती 5-6 दिवस झाले का?
तीन.
2-3 दिवस झाले भावा बहिणीनं पाऊस चालू आहे, सलग दिवस ना रात्र पाऊसच चालू आहे.
कामाचं राड आहे भावा बहिणीनं समजा.
कामाचा राडा तुम्हाला सांगते, घराच्या बाहेर कुठं निघायला नाही, चिखला चिखलाचं मला तर एवढी किसन येते ना, दारात सुद्धा जाऊ वाटत नाही, बाहेर सुद्धा जाऊ.
पण आम्ही कसं चिखलात काम करीत असेल ग. तुला दारात चालू वाटा ना, रानात आमचं.
लय घाण वाटते चिखलाची. तर हे भाऊ बहिणीनं असं वातावरण असल्यानंतर साहजिकच आहे पूर ही येते. तर आपल्या गावात सुद्धा आलेला पूर माहित आहे का?
त्याच्यामुळं तर गाड्या हलवत नाही संध्याकाळची मी.
हा?
आमच्या इथे निमगावला तर पुरा आलता. मित्रांनो मी होतो मोहोळला कामाला त्यावेळेस, आई होती, आवी होता. तर त्यांना बाजारला पैसे देत ना कामावरनं पाठवलं बाजारला पैसे.
शनिवारचा
तर मित्रांनो इतका मोठा पूर आलता, ती आमच्या वड्याच्या पलीकडं तिकडं अडकून बसली होती. निमगावातलं बाजार समजा मोठ्या मोठ्या गाड्या वाहून आलत्या.
रातभर तिकडच होती.
मग बघा.
आणि परत बी नव्हता वेळा असंच गेल्या वेळेस पाऊस चालू होता.
त्याच्यामुळं कसं आहे, पावसा पाण्याचं आपलं घर सोडायचं नाही वाटतं मित्रांनो. बी आपल्या डोळ्यासमोर झालेल्या घटना आहे त्या. हा, कुठली वेळ कुठं सांगून येते का? पाऊस 24 तास कंटिन्यू चालू आहे.
आणि आपल्या त्या पुलाचा तर किती भ्याय.
आणि मग ते इंग्रजांच्या काळातला पूल आहे, त्याची नो गॅरंटी दिलेली आहे.
बापू भावा बहिणीनो, त्याच्या खालनं गाड्या येते तिथं कधी ढासळली माहिती नाही.
हम्म.
लय भ्या म्हणजे भिवून राहिलेलं कधी बी चांगलं.
आता म्हणलाय ते आलिशानला कुठं आता आमच्या इथं कार्यालय आहे तिथं असतात कार्यक्रम, पर काय तसं वा नाही बरं का अजून तर आवाज काय आला नाही का कुठं निमगावला गेले ती जोडीदार भेटल्यावर त्याला काय कुठं बी जाणार ते. आणि त्याला सांगितलं आपलं सांगायचं शिकवायचं मग चालू आहे मित्रांनो. आता कसं आहे आपल्यात दोन लेकरासारखं तिसरं लेकरू त्याला आपण धरलं या, तर त्याच्यामुळं मी बोलायचं पण बंद केलंय. पण कसं आहे त्यातून बी आपलं त्याने सुधारणा करून घ्यावावी. रातचं अंधारचं नग कुठं जायला, आपलं घरी जे चार घास मिळालं आपलं चटणी भाकर तेच खाऊन दिवसाबरोबर कुठं का जायना ते काय काळजी राहत नाही. पण रातचं म्हणल्यानंतर कसं आहे वाहन आहे त्याच्यामुळं भ्या वाटतं.
काळजी घेतली पाहिजे स्वतःची. तर असले दिवस आहेत भाऊ पावसा पाण्यात. आपण काय वाईट
एवढा मोठा कार्यक्रम असून मित्रांनो कोण सुद्धा माणूस जाणार.
माणसाचे 10-10 भावा बहिणीला 15-15 10-10 तर बोकडं पडते ती तरी जाय नाही असल्या पावसा पाण्यात.
बेते ते नग म्हणते ते बाबा पावसा पाण्याचं चिखला पाण्याचं जायचो आपण पळीभर मटणासाठी आणि हा घ्यायचं तिथं हातपाय मोडून असं होतं या.
कधी सोनं होतंय, कधीतरी काही
हा. आता ते जे आमच्या इथं कार्यालय आहे ते आहे बरं का रोडच्या कडेलाच, गेले असतील तर येतील जेवण. मग आपली बी बुद्धी थोडी मित्रांनो वापरायची. कुणी चल म्हणलं की तिकडं नादवून जमत नाही, आपलं मागं मोर बघणार कोण नाही, असं म्हणणं आहे फक्त माझं. मागं मोर बघणार असल्यावर मग ते वेगळा विषय आला.
कॅमेराच्या मागं बोलताय, कॅमेऱ्याच्या मागं बोलताय.
हो.
तोंडा पुढे घे.
त्याला काय होतं यार?
माझं तोंड दावताय आणि बोलताय तुम्ही.
मग असू दे, नाही त्याला काय अडचण, त्यांना काय कळत नाही बाबा बहिणी.
काय रो? ए बाळा, दुसरं नका.
माझं कसं आहे म्हणणं मित्रांनो की आपलं सुधरून राहिलेलं बरं असतं या. आज जरा
कुठली वेळ कशी भावा बहिणीला सांगून येत नाही हो, त्यामुळे माणूस घाबरत नाही. तर बाकी काय आहे, आता आपल्याला आहे का कोण सांगायला आणि शिकवायला बोलायला? कुठं जरी निघालं तरी दाब दाब दडापा देऊन थांबवणार आहे का? आता आपलीच आपण
आणि जग तर जनार्दन असतं हे तर भावा बहिणीनं माहितीच आहे. कुठं आपली रुळाव गाडी चालली की लगेच काय नाही काय काड्या करावं करते ते. त्याच्यामुळं आपण त्यातनं बी ऐकावं जनाचं करावं आपल्या मनाचं. हे पहिल्यापासून मी तर केलेलं आहे. मला पण लय अशी सांगायची लय काय नो बाय नो, पण शेवट माझ्या म्हणण्यानेच मी वागलेलो आहे मित्रांनो.
कारण की त्यातून बी आपलं सुधरून राहिलेलं बरं असतं. आपलं ते आपलंच काम येतं.
लोक कोण कोणाचं चांगलं करत नाही हो. किती बी झालं ना तर लोकांचं ऐकून कोण कोणाचं चांगलं. ज्यावेळेस आपली स्वतःची बुद्धी चालवून आपण करतो ना त्यावेळेसच आपण पुढे जातो.
सांगितलंय त्याला, म्हणलं उद्यापासून जा कुठे बांधायला, कारण की जोडीदारासंग माझं इकडलं काम झाल्यानंतर मी बी तिकडे येतो म्हणलं. हाय म्हणल्यानंतर मित्रांनो करत राहायचं. त्याला शिकवलेले आहे कुठे बांधायला, तर काय 400 बांधल, 500 बांधल, काय बांधल ते बांधल. एकदा शिकल्यावर त्याचा फायदा आहे, ते काय मला देणार आहे का? त्याचं त्याने आपलं सुधरून राहिलं म्हणजे चार पैसे पाळून राहिला म्हणजे आता राहिला विषय पैसा पाण्याचा. आता 4 रुपये आहे तर जवळ म्हणून ती जर बुडस्तवर जर नाही बघितलं तर ते उपयोगाचं नाही. आता आलेला आहे गाडीचा हप्ता, मग राहिले 4-5 दिवस म्हणल्यानंतर मित्रांनो काय नाही इकडले दुनिया माणूस इकडं करतंय या. सांगितलं त्याला असं असं कर बाबा, मग आता शेवट त्याची मर्जी आहे. काम लय आहे ते, फक्त करणारा पाहिजे. कारण की आपण म्हणजे ऑलराऊंडर आहे.
गवंड्याची काम.
मला तर कुठल्या गोष्टीचं मला मी तुम्हाला सांगतो, डाळिंबीच्या सीझनला डाळिंब भरतो, छटणीच्या सीझनला.
कुठलं बी नवीन काम शिकताना भावा बहिणीनं थोडा त्रास होतो, पण ते आपल्या भल्यासाठी होतो.
ही त्रासाचं कामच नाही भावा बहिणी. तिथं काय वजी उचलायच्या, ते काय करायचंय.
नाही शिकायचं सांगते, वजी नाही उचलायची, पण जोपर्यंत शिकत नाही तोपर्यंत ते थोडा त्रासच होतो ना.
हा, आमचं तर हात फाटलं होतं हात. आम्हाला कोणी सांगणार शिकवणार नव्हतं, एवढं समजून नव्हतीच सांगत. शिकल्यावर मग लय आपण प्रगती करेल म्हणून शिकवत नव्हते, तरी पण त्यातून आम्ही शिकलो मित्रांनो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. पिंकीचा चालू आहे स्वयंपाक, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
मी असती तर शिकवलं.
हो, बाय बाय.